नमस्कार. रूपमंत्राच्या आजच्या भागामध्ये मी Rupesh Patil आपलं स्वागत करतो. खरं तर आभार हे परक्यांचे मानायचे असतात. आपण सर्व दर्शकांनी आमच्या हृदयात घर केलेलं आहे. आम्ही आपल्या ऋणातच राहू. सर्वप्रथम आज दुसरा श्रावणी सोमवार, अतिशय पवित्र अशा दिवशी आमच्या आपल्या हक्काच्या रूपमंत्राचे 1000 सबस्क्रायबरचा पहिला टप्पा आपल्या सर्वांच्या प्रेमाने, आशीर्वादाने आणि शुभेच्छांनी पूर्ण केलेला आहे. आपलं प्रेम हे आम्हाला प्रेरणादायी आहे. आपण ज्या ठिकाणी उभे आहोत ही एक पवित्र भूमी आहे. माझ्या मागे जी तुतारी आहे ही तुतारीला एक विशेष असं महत्त्व आहे. कविवर्य केशवसुत कट्टा जो आहे तो सावंतवाडीच्या हृदय असलेल्या मोती तलावाच्या मध्यभागी हा केशवसुत कट्टा आहे. अनेक रसिक, अनेक वृद्ध, आबाल, लहान थोर मंडळी या कट्ट्यावरती येऊन या ठिकाणी गप्पा करत असतात, आपल्या भावना एकमेकांना शेअर करत असतात. अलीकडच्या सोशल मीडियाच्या जगामध्ये माणूस यांत्रिकदृष्ट्या जरी जवळ आला असला तरी तो भावनिकदृष्ट्या दुरावलेला आहे. आई, बाबा आणि मुलं यांच्यातला संवाद कुठेतरी हरपलेला आहे. कधीतरी आपण एकत्र येऊन जेवण करत होतो. आज प्रत्येकाची जेवणाची जी भूमिका आहे, कुणी आपला स्वतःचं ताट घेऊन बेडरूममध्ये जातं, कुणीतरी आपलं ताट घेऊन आपल्या स्टडी रूममध्ये जातं आणि आई बाबा हे मात्र आज सेपरेट एकाच घरात राहून जगतायत, हे वास्तव आहे. आणि अशाच वेगवेगळ्या विषयांवर आपण प्रकाशझोत टाकणार आहोत. माझ्या डाव्या बाजूला काही वृद्ध मंडळी आहे. सावंतवाडीतील अतिशय सजग असलेली ही नागरिक मंडळी दररोज या केशवसुत कट्ट्यावर येऊन विविध विषयांवर मंथन करत असतात, चिंतन करत असतात आणि या गप्पांमधून आमचं सावंतवाडी अर्थातच सुंदरवाडी हे अधिक सुंदर कसं करता येईल, आपल्या समाजामध्ये चाललेल्या विविध गोष्टींवर ही सगळी मंडळी एकमेकांशी आपल्या संकल्पना, आपल्या आयडियाज या शेअर्स करत असतात आणि त्यांच्या माध्यमातून सावंतवाडीचं हे वैभव जे आहे ते टिकवण्याचा अतिशय प्रामाणिक प्रयत्न करत असतात. रूपमंत्राचा आजचा जो भाग आहे तो आभाराचा आहे, परंतु असं म्हणतात की आभाराचा भार कशाला आणि शब्दतुऱ्यांचे हार कशाला. आपण सर्व दर्शकांनी माझ्या हृदयात घर केलं त्या घराला दार कशाला. आपण पुन्हा एकदा बघतोय सावंतवाडीचं भूषण असलेल्या मोती तलावाच्या मध्यभागी हा अतिशय दिमागदारपणे सुरू असलेला सावंतवाडीचा कविवर्य केशवसुत कट्टा. धन्यवाद.